ही मांडणीचा प्रवास आहे. मगाशी तुम्ही व्हायरसचा जो अडीच वर्षांचा कालखंड सांगितला, तर ती सुचण्याच्या पाठीमागची एक प्रोसेस असेल, तर ती नेमकी कशी होती किंवा कसं हे सगळं सुचलं आणि ते आमच्यापर्यंत पोहोचलं?
आता तुम्हाला खरं सांगायचं तर व्हायरसचे प्रचंड किस्से आहेत.
हम्म.
कारण का जेव्हा मी सांगितलं मगाशीच की जेव्हा एखादी कविता तुम्हाला फार टॉपला घेऊन जाते तेव्हा त्या कवितेच्या आख्यायिका पण तयार होतात काही, पण तशा मी काही खोट्या आख्यायिका तुम्हाला अजिबात सांगणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जे खरं आहे तेच सांगणार, कारण बरं बोललं पाहिजे कवीना असं नाही, खरं बोललं पाहिजे.
खरं बोललो, बरोबर.
खरं बोलणंच तुम्हाला मी या ठिकाणी मांडून सांगणार आहे. त्याच्या अगोदर व्हायरसच्या लिहायच्या अगोदरचा कालखंड तुम्हाला सांगतो. स्पर्धा करत होतो, बऱ्याच ठिकाणी जात होतो आणि बऱ्याच वेळेला सुजितला तुम्हाला सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की आपली कविता खूप चांगली होते. अगदी ज्याचा पहिला नंबर आलाय तोही तुम्हाला येऊन सांगतो की तुमची फार चांगली कविता होती. आणि त्यावेळेला कुठंतरी आतमध्ये वाईट वाटतं, अरे नाही बक्षीस मिळू दे पण कविता चांगली होती ना, एवढं तरी त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. अगदी आम्ही घाळीला जायचो तेव्हा पहिली दोन तीन वर्ष कविता खूप चांगली व्हायची पण बक्षीसच मिळायचं नाही.
हम्म. बाप.
आणि मग कवितेचा अपमान झाल्यासारखं वाटायचं.
हम्म.
म्हणून स्पर्धा बंद करण्याचं कारण पण मी नंतर तुम्हाला सांगणारच आहे, तेच आहे ते.
हम्म.
आणि मग ठरवलं की हे सगळं सोडायचं आणि फक्त बघत राहायचं आजूबाजूला आपल्याला काय सापडतंय, आपोआप हे सगळं आपल्या पाठोपाठ येईल.
हम्म. हम्म.
हे कुठंतरी आत्मसाक्षात्काराच्या ओळी झाल्यासारखंच झालं मला पण. मग मी ठरवलं, स्पर्धा थांबवल्या आणि मग बघत राहिलो बघत राहिलो जगत राहिलो, आजूबाजूच्या लोकांना बघत राहिलो. आणि त्या काळामध्ये असं होतं की फेसबुक आणि हे सगळं प्रचंड वेगानं आपल्या आपल्यावरती थोपलं जात होतं की तुमचं जर अकाउंट नसेल तर तुम्ही असे, तुम्ही तसे, तुम्ही जगाशी कनेक्टेड नाही, तुम्हाला अजिबात अधिकार नाही. मग म्हणजे काय कॉम्प्युटरवर ज्याची कमांड त्याला जगभर डिमांड वगैरे असे काही स्लोगन्स आजूबाजूला हे होत होते.
हम्म. हम्म.
आणि आम्ही तर शिक्षकी पेशामध्ये नुसतेच लागलेले पाच सहा चार पाच वर्ष झाले असतील.
हम्म.
म्हणजे सगळं अंगावर येणारं वातावरण बघितल्यानंतर वाटलं की अरे काय हे काहीतरी ढवळून टाकणार आहे सगळं आजूबाजूला. आणि मग एक काय म्हणूया त्याला आपण की एक साक्षात्काराचा बिंदू घडला. तो असा घडला की मी माझ्या ज्या गावामध्ये राहतो, वारणा कोडोली या गावामध्ये अशीच गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये सगळी घरं एकसारखी आहेत आणि चार घरं सोडून पलीकडच्या काकी नेहमी त्याच्या त्यांच्या मुलाच्या अभ्यासाच्या अडचणी सांगायला मला यायच्या.
हम्म. हम्म.
तो मुलगा पण माझ्या गल्लीतला असल्यामुळं असं काही शिक्षक वगैरे समजत नव्हता, पण फ्रेंडली होता.
हम्म.
तो म्हणाला, तुझं फेसबुकवरती अकाउंट आहे का?
हम्म.
म्हणलं आहे. होतच त्यावेळेला बऱ्यापैकी सगळ्यांचं, आपण काढतच होतो.
बर.
मग तू फेसबुकवरती अकाउंट आहे, चॅटिंग करतोस का? म्हणलं नाही बाबा, मला चॅटिंगला वेळ मिळत नाही. चॅटिंग हा प्रकारच त्यावेळेला माहित नव्हता बऱ्यापैकी माझ्यासारख्या लिहिणाऱ्या वाचणाऱ्याला.
हम्म.
मग त्याने एक शब्द वापरला आणि तो शब्द घेऊन मग मी फिरत होतो पुढं. मग तो आउटडेटेड आहेस असं त्यानं त्यानं शब्द वापरलाय ना, तो आठवीच्या मुलानं वापरलेला शब्द आहे.
बर.
मग तो आउटडेटेड आहेस. मग संध्याकाळ झाली, थोड्या वेळाने त्याची आई आली आणि त्यांनी तिनं सांगितलं की अरे काय या पिढीची मुलं आहेत, आठवीला माझा मुलगा आहे, तुला येऊन मगाशी भेटून गेला ना, काहीतरी चांगलं सांग ना त्याला.
हम्म.
तर तोच मुलगा मला थोड्या वेळापूर्वी आउटडेटेड ठरवून गेलेला होता.
बरोबर.
त्यांनी सांगितलं की तो काहीच अभ्यास करत नाहीये, सारखं त्या लॅपटॉपच्या स्क्रीनमध्ये तरी असतो किंवा मोबाईलच्या तरी किंवा समोर लावलेल्या टीव्हीच्या तरी स्क्रीनमध्ये, तू काहीतरी सांगितलं पाहिजेस त्याला.
हम्म. हम्म.
आता तिला काय सांगू की तो पहिल्यांदा मला आउटडेटेड ठरवून गेलेला आहे आणि तिला आता मी काय सांगणार आहे ह्या बाबतीत.
बरोबर. हम्म.
मग हे सगळं चिंतन सुरू राहिलं.
हम्म.
त्या क्षणाला कविता घडली असं नाही, पण आउटडेटेड हा शब्द सारखा आतमध्ये रुंजी घालायला लागला की आउटडेटेड असणं म्हणजे काय आहे नेमकं.
हम्म. हम्म.
मग मी त्याचा अर्थ पण शोधला.
हम्म.
आउटडेटेड म्हणजे तुम्ही या काळाशी सुसंगत नाही आहात, काळ पुढे निघालाय, तुम्ही पाठीमागं आहात.
हम्म. हम्म.
अरे म्हणजे म्हणजे आपण काळाच्या पाठीमागं आहे काय? मग एखादं इलेक्ट्रॉनिक गॅजेट वापरणं म्हणजे किंवा एखादी सोशल मीडियावरची साईट वरती चॅटिंग करणं म्हणजे म्हणजेच काळाची सुसंगत असणं असं असतं का?
असं असतं.
हे सगळा विचार सुरू राहिला आणि मग चार चार ओळींनी ही कविता पुढे ढकलत राहिली.
बर.
म्हणजे पहिल्यांदा चार चार दोन ओळी अशा आल्या, आउटडेटेड झालंय आयुष्य, मग काय जवळ काय करायचं मग ह्याला?
हम्म.
तर अरे स्वप्न आपली सगळ्यांचीच आहेत, पण ती आता विरून गेली सगळी, ती काय आता परत डाउनलोड होणार आहेत का? मग ओळ आली, आउटडेटेड झालंय आयुष्य, स्वप्न ही डाउनलोड होत नाही.
हम्म. हम्म.
आणि मग कळालं की एवढं सगळं होऊन सुद्धा आपल्याला संवेदना कुठं राहिल्यात.
बरोबर आहे.
मग संवेदनांना व्हायरस लागलाय, दुःख सेंड करता येत नाही.
सेंड करता येत नाही.
कारण का संवेदनाच नाही आहेत म्हणल्यावर दुःख कशी सेंड करणार आपण? काय सेंड करतोय आपण? इमोजी, बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्याला कृत्रिमता म्हणता येईल, ज्याला भावनिकतेत काहीही अर्थ नाही, अशा नर निरर्थक गोष्टींच्या मागं आपण लागलो.
हम्म. हम्म.
मग अशी ती पहिल्यांदा चार ओळीनं ती कविता आली आणि मग पुढं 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 जाताना मात्र फार त्रास झाला.
हम्म.
त्याचं कारण असं झालं की ही व्यक्तिगत भावना होती त्या मुलाची आणि माझी, मला ती वैश्विक करायची होती.
हम्म. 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 बरोबर आहे.
मग वैश्विक करताना आपल्याला सगळा म्हणजे सगळी समष्टी एकत्र आणणं एवढं सोपं काम नाही.
हम्म.
त्यासाठीचा हा वेळ लागला, जो दोन अडीच वर्षाचा वेळ लागला तो त्यासाठीचा लागला.
हम्म.
मग याचा परिणाम समाजावरती कसा झालाय, याचा परिणाम तरुणाईवरती कसा झालाय, याचा परिणाम जातीवरती कसा झालाय, याचा परिणाम मातीवरती कसा झालाय, हे सगळं बघावं लागलं.
बरोबर. हम्म. हम्म.
हे सगळं बघून मग एक एक ओळ दहा दहा वेळा लिहावी लागली.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
असं म्हणतात की कारागिरी वेगळी आणि कविता करणं वेगळं, पण कारागिरी पण कवीला करावी लागते. मी मान्य करतो, बाकीचे मान्य करत नसतील, मी मान्य करतो.
हम्म. हम्म.
कारण कृष्णात खोत सर खूप सुंदर त्याबद्दल सांगतात की ते एक कादंबरी ते दहा दहा वेळा लिहितात.
हा. वा.
मग ही कारागिरी नाहीये, ही त्यांनी केलेला रियाज आहे त्या कविता त्या त्या कादंबरीचा.
रियाज आहे.
तसं मी या कवितेचा रियाज केला की ती पुन्हा पुन्हा रिराईट आपल्याला केली पाहिजे.
बरोबर. येस.
का केली पाहिजे? तर मला जे सांगायचं ते टोकदारपणे तुझ्या हृदयापर्यंत गेलं पाहिजे, ते समोरच्या हृदयापर्यंत टोकदारपणे गेलं पाहिजे.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
आणि तसं करताना जर मला वेळ लागत असेल तर लागू दे ना वेळ, काहीच अडचण नाही.
बरोबर बरोबर
आता कुठं मला उद्या सकाळी लगेच ती कविता सांगून सगळ्यांची मनं बदलायची, पण मला एवढं मात्र खात्रीलायक सांगता येईल या कवितेच्या बाबतीत, कारण कवितेनं क्रांती घडू शकते हे या कवितेनं दाखवून दिलेलं आहे.
बरोबर. वा वा.
त्याचा किस्सा तुम्हाला सांगतो.
हम्म हम्म.
मी साधा शिक्षक आहे, मी ज्योतिबावरती त्यावेळेला काम करत होतो आणि मुंबईला एक सहा मला वाटतं दुसरं का तिसरं राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलन भरलं होतं आणि त्या संमेलनामध्ये शिक्षकांच्या स्पर्धा त्यांनी ठेवल्या होत्या.
हा. हम्म हम्म
मग महाराष्ट्रातून बाहेरच्या राज्यातून पण बरेच शिक्षक आले होते आणि मी कविता वाचायला उभा राहिलो.
हम्म हम्म.
हीच कविता वाचली, संपूर्ण सभागृह पंधरा मिनिटं टाळ्या वाजवत होतं आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी ही पाचशे लोकांनी कविता लिहून घेतली.
वा. हम्म.
मी प्रत्येकाला लिहून दिली कविता, कोणालाही मी लिहायला नाही म्हटलो नाही.
वा. हम्म.
आणि त्याचा उलटा परिणाम असा झाला की या कवितेचे अनेक बाप झाले मग त्यामुळे की बाप वेगळाच बाजूला राहिला आणि अनेक बाप राहील झाले.
<laughs>
पण त्याचा हा वाईट परिणाम सांगितला, चांगला परिणाम तुम्हाला सांगतो की त्या काळातले शिक्षण मंत्री आणि त्या काळातले मुख्यमंत्री आपल्या कोल्हापुरातल्या शाहू शाहू सभागृहामध्ये राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी येणार होते आणि त्यांनी तिथून इथल्या शिक्षणाधिकाऱ्यांना फोन केला आणि असं बबलू वडर नावाचा कोणीतरी कवी आहे, त्यानं ही व्हायरस नावाची कविता लिहिलेली आहे आणि त्याला ताबडतोब घेऊन तुम्ही त्या सभागृहामध्ये यायचा, पाच सप्टेंबरला आम्ही कार्यक्रमाला येणार आहे.
हम्म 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 हम्म. बर. हम्म
आणि त्यांच्या पीएचा पण मला अगोदर फोन आला. माझ्याकडे साधा डबड्याचा फोन त्यावेळेला होता आणि माझ्यातलं सिम कार्ड काढून मी मित्राच्या फोनमध्ये घातलं होतं, कारण मला अगोदर सांगितलं होतं साहेबांचा फोन तुम्हाला येणार आहे.
हम्म हम्म.
मग मी घाबरलो, कारण शेवटी आपण प्रशासनाची माणसं आहे आणि काय एवढ्या वरून खाली फोन यायचं कारण काय, आपण काय चूक केली, कविता वाचली ही चूक केली का काय त्यावेळेला असं वाटायची पाळी आली.
खरं. बरोबर. हम्म
त्यांचा फोन आला, त्यांनी बोलवलो, गेलो आणि कोणत्याही पुरस्काराचा मानकरी नसताना पुरस्काराच्या मानकऱ्यांनाच फक्त शाही जेवणामध्ये बसवतात ते सीएम आणि त्या शिक्षण मंत्र्यांबरोबर.
हम्म हम्म हम्म.
या कवितेमुळे मला त्या शिक्षण मंत्र्यांबरोबर आणि त्या सगळ्या लोकांबरोबर शाही जेवणामध्ये बसता आलं. म्हणजे कविता काय करू शकते एवढंच मला तुम्हाला इथं सांगायचं आहे विनम्रपणे की कविता क्रांती करू शकते.
क्या बात, क्या बात. येस.
माझा त्यांचा काही संबंध नव्हता, शाळेतून उचलून आणलं, त्यापर्यंत नेलं आणि कविता वाचायला लावली.
हम्म.
त्यामुळे महाराष्ट्रभर आणखीन ती कविता फिरली आणि बऱ्याच लोकांना ती आवडली.
येस.
पण मला असं वाटतं की त्या पाठीमागे केलेल्या ह्या सगळ्या कष्टाचं ते फलित आहे.
क्या बात. ते असं म्हटलं जातं की उगा जन्मते का घरंदाज कविता, पिढी जात दुःखे गिळाली असावी. हे अं, सतीश दराडेंचं आहे.
क्या बात आहे.
आता ही क्रांती जी घडवणारी कविता आहे ती कविता आम्हालाही ऐकायला आवडेल. इर्शाद, ती कविता ऐकवा.
नक्की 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 नक्की. कविता अशी आहे, आउटडेटेड झालंय आयुष्य. आता मी माझ्या टोनमध्येच ही कविता का म्हणतो तर बाकीच्या सगळ्या ज्या व्यावहारिक टोन आहेत ते मला या कवितेला लावायचे नाहीत. का तर माझ्या मनातून ज्या ज्या वेदनेने ती कविता बाहेर आली होती तीच तुमच्या समोर ठेवतो. आउटडेटेड झालंय आयुष्य, स्वप्नही डाउनलोड होत नाही.
हम्म.
आउटडेटेड झालंय आयुष्य, स्वप्नही डाउनलोड होत नाहीत. संवेदनांना व्हायरस लागलाय, दुःख सेंड करता येत नाही. संवेदनांना व्हायरस लागलाय, दुःख सेंड करता येत नाहीत. जुने पावसाळे उडून गेलेत डिलीट झालेल्या फाईल सारखे.
हम्म.
जुने पावसाळे उडून गेलेत डिलीट झालेल्या फाईल सारखे. आणि घर आता शांत असतं रेंज नसलेल्या मोबाईल सारखे.
वा.
हँग झालेल्या पीसी सारखी मातीची स्थिती वाईट.
हम्म.
हँग झालेल्या पीसी सारखी मातीची स्थिती वाईट. जाती माती जोडणारी कुठेच नाही वेबसाईट.
वा.
जाती माती जोडणारी कुठेच नाही वेबसाईट. एकविसाव्या शतकातली पिढी भलतीच क्यूट, म्हणजे मी तू आपण सगळे.
हो.
एकविसाव्या शतकातली पिढी भलतीच क्यूट. कॉन्टॅक्ट लिस्ट वाढत गेली पण संवाद झाली म्यूट. कॉन्टॅक्ट लिस्ट वाढत गेली पण संवाद झाली म्यूट.
वा.
कॉम्प्युटरच्या चिप सारखा माणूस मनानं खुजा झालाय.
हम्म.
कॉम्प्युटरला चिप असते छोटीशी.
हो.
कॉम्प्युटरच्या चिप सारखा माणूस मनानं खुजा झालाय आणि मदर नावाचा बोर्ड त्याच्या आयुष्यातून वजा झालाय.
शत्रू बरोबर.
आणि मदर नावाचा बोर्ड त्याच्या आयुष्यातून वजा झालाय. फ्लॉपी डिस्क ड्राईव्ह मध्ये आता संस्कारांना जागा नाही. सगळं काही आहे पण संस्कार नाही आहे. फ्लॉपी डिस्क ड्राईव्ह मध्ये आता संस्कारांना जागा नाही. आणि फाटली मन सांधणारा इंटरनेटवर धागा नाही.
वा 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 वा.
आणि फाटली मन सांधणारा इंटरनेटवर धागा नाही.
क्या बात.
विज्ञानाच्या गुलामगिरीत केवढी मोठी चूक. आता विज्ञानाच्या गुलामगिरीत असं कवी का म्हणतोय? दिवसभरामध्ये एक जरी आपल्याला कॉल नाही आला तर आपण म्हणतो मी मंगळावर आहे काय, म्हणजे इतकी सवय त्या गोष्टीची झालेली आहे आपल्याला.
हम्म. हम्म.
पण आई वडिलांची बाकीच्या लोकांची आपल्याला आठवण येत नाही.
बरोबर.
यासाठी कवी असं म्हणतोय की विज्ञानाच्या गुलामगिरीत केवढी मोठी चूक, रक्ताच्या नात्यांनाही आता लागते फेसबुक. आणि करप्ट झाली आहेत नाती, फॉर्मॅट झाले घर.
हम्म.
करप्ट झाली आहेत नाती, फॉर्मॅट झाले घर. पण छातीशी असतो मोबाईल, हाताशी कॉम्प्युटर. पण छातीशी असतो मोबाईल, हाताशी कॉम्प्युटर.
वा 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 वा. क्या बात आहे, क्या बात आहे. ही जी कविता आहे म्हणजे या कवितेनं खरंच क्रांती घडवली, अनेकांना बोलतं केलं असं म्हणायला काय हरकत नाही. पण बोलतं करता करता विसरलेला पासवर्ड आजही विसरता येत नाही. तो विसरलेला पासवर्डही आम्हाला या निमित्तानं ऐकवा ही विनंती.
नाही, ते विसरलेल्या पासवर्डची पण एक गोष्ट तुम्हाला छोटीशी दोन मिनिटांमध्ये सांगतो की विसरलेला पासवर्ड खरं तर याच्या अगोदर लिहिलेली कविता आहे.
हा, येस येस येस. बर.
पण काय म्हणतात का नाही की मूल ठरवतं की व्यासपीठावर कधी यायचं आणि कुणी यायचं ते. त्या मुलानं पहिल्यांदा ठरवलं आणि हे बिचारं मूल पाठीमागं राहिलं.
हम्म.
पण ती आता महाराष्ट्रभर ती पण कविता गाजते. कारण विसरलेला पासवर्ड जो जो आपल्या समोर मांडताना मला विचार करायला लागला तो असा लागला की शहरामध्ये गेलेला एक व्हायरस नावाचा लिहिलेला कवी आहे, तो शहरामध्ये गेलेला आहे.
हम्म.
आणि शहरामध्ये गेल्यानंतर त्याची जी घालमेल झालेली आहे, कारण मी गेलो शहरामध्ये, मला पीएचडी करायची होती, मला मोठं व्हायचं होतं, आणि त्याचा गाव पाठीमागचा, त्याला कसा पाठीमागं ओढायचा प्रयत्न करतोय, बोलवतोय, ये बाबा, आणि तुला या वाटा म्हणजे तुझ्या विसरलेल्या पासवर्ड सारख्याच झालेल्या वाटा आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
ही एक प्रतिमा शोधायला मला दोन वर्ष परत लागली.
बर.
म्हणजे ही एक प्रतिमा शोधणं म्हणजे किती प्रोसेस किती मोठी होती ही फक्त यामधनं सांगायचं होतं.
हम्म. हम्म.
कविता ती पण अशी आहे. डिलीट झालीत आयुष्याच्या पुस्तकातली पाने, डिलीट झालीत आयुष्याच्या पुस्तकातली पाने, आणि अवघड झालंय जगाच्या रिसायकल बिन मध्ये राहणे.
हम्म.
जग एक रिसायकल बिन झाले.
वा. हम्म.
माहिती आहे आपल्याला रिसायकल बिन म्हणजे काय?
येस. येस.
हम्म. प्रश्नांना भिडतातच कुठं ट्विटर, जीमेल, सगळं काही आहे पण प्रश्न कुठं आहे?
हम्म.
प्रश्नांना भिडतातच कुठं ट्विटर, जीमेल, आणि महागाईने जगण्याचा सर्व्हर झालाय फेल.
हम्म.
महागाईने जगण्याचा सर्व्हर झालाय फेल.
सर्व झालं.
जागतिकीकरणाच्या एज मध्ये जगण्यालाच भाव नाही.
हम्म.
जागतिकीकरणाच्या एज मध्ये जगण्यालाच भाव नाही, आणि खाजगीकरणाच्या खिजगिंतीत माणुसकीचं नाव नाही.
हम्म.
आणि खाजगीकरणाच्या खिजगिंतीत माणुसकीचं नाव नाही. भ्रष्टाचाराने हॅक केलीये लोकशाहीची रॅम, रॅन्डम ऍक्सेस मेमरी.
हा.
भ्रष्टाचाराने हॅक केलीये लोकशाहीची रॅम, आणि जनलोकपालचा रुचेना झालाय अँटीव्हायरस प्रोग्रॅम. देश चालवणं म्हणजे आता तर या ओळी फार तंतोतंत जुळतायत बघा, तुम्हाला आनंद घ्या ओळींचा.
हम्म.
की देश चालवणं म्हणजे नुसता प्रोफेशनल इव्हेंट, देश चालवणं म्हणजे नुसता प्रोफेशनल इव्हेंट, आणि सामान्यांचा घाम झालाय स्विस बँकेत सेंट, आणि सामान्यांचा घाम झालाय स्विस बँकेत सेंट.
हम्म. वा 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 वा, क्या बात.
सात सोशल नेटवर्किंग साईट्सनी, सोशल नेटवर्किंग साईट्स आल्यामुळे काय बदल झाला?
हम्म.
सोशल नेटवर्किंग साईट्सनी जुनी लाईफस्टाईल चेंज, सोशल नेटवर्किंग साईट्सनी जुनी लाईफस्टाईल चेंज, ग्लोबल होताना हरवून गेली मातीचीच रेंज, ग्लोबल होताना हरवून गेली मातीचीच रेंज.
हम्म. वा.
साता समुद्रा पल्याडचा चेहरा क्षणात दाखवतो फाईव्ह जी, दाखवतं की नाही?
हम्म. हो हो.
साता समुद्रा पल्याडचा चेहरा क्षणात दाखवतो फाईव्ह जी, पण खंगल्या थकल्या बापाशी बोलायला मात्र सदा नेटवर्क बिझी, पण खंगल्या थकल्या बापाशी बोलायला मात्र सदा नेटवर्क बिझी.
क्या बात, क्या बात, क्या बात.
आणि आता अलीकडं फार ज्याचा आपण टुमणं वाजवतोय, ए आय, आर्टिफिशियल इंटेलिजन्सने म्हणे जगणं सोपं होईल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सने म्हणे जगणं सोपं होईल, मेंदूंमधल्या चिपमधून आठवणींचा गाव वाहून जाईल, मेंदूंमधल्या चिपमधून आठवणींचा गाव वाहून जाईल.
हम्म. हम्म. हा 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 हा. आठवणीचा.
व्हर्च्युअल सेट इंटरनेट, जगणंच ऑनलाईन, सगळं व्हर्च्युअल वाटतंय आजूबाजूचं जग आता.
हम्म.
व्हर्च्युअल सेट इंटरनेट, जगणंच ऑनलाईन. रोज स्वप्न छळतात एक दिवस गावाकडे जाईन, रोज स्वप्न छळतात एक दिवस गावाकडे जाईन, आणि विसरलेल्या पासवर्ड सारख्या गावाकडच्या वाटा.
हा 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 हा. क्या बात. हम्म.
बघा प्रतिमा काय आहे, विसरलेल्या पासवर्ड सारख्या गावाकडच्या वाटा, आणि शिवार मातीत सेव असणारा हरवून गेलाय डाटा, आणि शिवार मातीत सेव असणारा हरवून गेलाय डाटा.
गावाकडच्या वाटा. हा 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 हा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.